आपण बऱ्याच वेळा आपल्या आयुष्याची इतरांच्या आयुष्याशी तुलना करतो. तो पुढे गेला, तिला यश मिळालं, आपणच मागे राहिलो. आणि याच विचारात नकळत आपण स्वतःलाच कमी लेखायला लागतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुलना तुम्हाला कधीच प्रगतीकडे नेत नाही, तर उलट ती तुम्हाला गुंतवून ठेवते आणि तिथेच थांबवते. कारण तुमचा प्रवास वेगळा आहे आणि तुमची गतीसुद्धा वेगळी आहे. तुमचं आयुष्य कोणाच्याही टाइमलाईननुसार चालण्यासाठी बनलेलं नाही. म्हणून आज इतरांशी स्पर्धा नको, आज फक्त कालच्या स्वतःशी थोडी स्पर्धा करा. आज मी कालच्यापेक्षा थोडा तरी पुढे आहे का? तुलना सोडा, प्रवास स्वीकारा. आपण रोज थोडंसं अपलेवल होऊया.